मित्रांनो बघा, आपल्या सासऱ्यानं घेतल्या गाडी, सासरं पाटील आल्यात पेड द्यायला, पण पेड न काय आपल्याला पेड खाऊन खाऊन खायला आलो या. काय नुसतं पेडाच वे.
काय व्हायला मग? मग काय पाहिजे?
ए तुमची अहो तुमची तर मला कळलं पाहिजे की काय पाहिजे जावायला, काय पाहिजे तुमची तर.
श्रावण महिन्यात आता काय नसतंय. श्रावण महिना गणपतीच्या वेळेस या तिकडे
अहो का नको नको पेडाच नको, तुमचा पेडाच नको मला, नको नको.
नको म्हणजे
तुमचं औषध मागते नाही.
अहो मेवण्यानं गाडी घेतली पार्टी नाही काय नाही, सासऱ्यानं गाडी घेतली पार्टी नाही काय नाही. अहो एकुलता एक जावायचं.
मी मेवण्यानं गाडी घेतली, सासऱ्यांना नाही घेतली.
अहो तो अहो पण पार्टी कोण द्यायचं?
नाही नाही खरंच जावाय जर बाप दाखवायला लागला जावा.
ना ना
बघा की
ला सासरा पेढा घेऊन मागं पळतोय जावाय पुढे.
गा गा अण्णा अ अण्णा गाडीचा खरं मालक कोण आहे मला सांगा.
गाडीचा मालक तेव्हा तिकडे नाही गायचं.
थांब, त्या मालकाकडे जायला लागते.
मी नाहीये, मी नाहीये, तिकडे
पार्टी कधी देत आहे ना?
तिकडे तिकडे मालक.
गाडी कोण आहे नाव आहे?
गाडी नावावर होय.
<laughs> आता कशी गाडी वळली?
त्यांना कुणाला सही येत नाही, वहिनीने सही केली.
हा, डॉक्युमेंट वाईज फक्त माझ्या नावावर आहे, बाकी सगळे मालक तिकडे आहेत, खांडेकर मालक आहेत.
अहो बरं तुम्हीच मा तुम्ही सही केली म्हणजे तुम्हीच झालं ना.
मग तुम्ही खांडेकर नाही का?
हा
मी सही केली फक्त, त्यांना सही येत नाही म्हणून.
बरं असू तुम्ही तिकडे काय काय करा ना, हिरीत हिरीत का तिकडे ही करणार. बरं आम्हाला पार्टी कधी देताय सांगा?
चला
पार्टी चला, जायचं पार्टीला.
हा कधी?
चला
गणपतीला यायचं मग.
नाही नाही मग अहो गा तवर गाडी जुनी होती.
तुम्ही या की पुण्याला, पार्टी करू.
जुनी कशी होती गणपतीला?
आता आज आजच्या दिवसातला वायदा बोला, आजचा उद्याचा वायदा बोला.
अहो त्यांना विचारा, ते ऐकत
आता श्रावणात आमच्या
अहो मालक तुम्ही.
पार्टी.
हा काय राव अवघड आहे आता. ह्यासाठी बाबा गाडी बायको नावा घेतली का?
आगा गा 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 गा.
ए पाहुणं, ह्यासाठी बायको नावा गाडी घेतली का?
बोला की.
पार्टी मागायला नाही
बायकोच्या नावावर आपण थोडी घेतली.
बहिणा बहीण म्हणते इकडे मेवण्याला मा विचारा.
त्यानं घेतली नाही.
मग गाडीच नेमकी कोणी घेतली काय कळना, कोणी घेतली नेमकी?
गाडी सगळ्यांनी मिळून घेतली.
तुम्ही घेऊ लागितली का सांगा?
दाजीने, बायकोने, मेवण्याने.
आम्ही कशाला
बहिणीनं नाही नाव घ्यायचं, दाजीच घ्यायचं.
अगं दाजीच घ्यायचं असते.
बहिणीच घेतलं ना पुन्हा तिला नांदवायच्या इथं.
हा.
मीच बांधू काय आधी?
मी हाय म्हणून तू सुखी आहे इथं. आता काय राखी बांधा लागली काय?
काय सोन्याची रा राखी आणून दिली दाजीनी बहिणीला.
काय करायचं दाजी तुझं बघ हातभार लावते ते.
बहिणीला एक चार लाख रुपये पगार नाही का सोन्याची राखी बांधाय, असं आहे काय?
बहिणीला चार लाख पगार आहे. हा. बारीक लाव.
राहत आहे कसं चाललंय बहीण भावाचं?
हाताने लावून घेते.
लागलं नसलं तर
काय मोठं
मी बी राखी बांधून.
काय आहे?
थोडं खावा की राव
आयला सासऱ्या जेव्हा आहे अजून सासऱ्याने डबल याडा हाणून देणार आहे देणार आहे.
ध्यानात
मी म्हणते रक्षाबंधनचं पेढा वाटलं तर मला काय माहिती गाडी घेतली म्हणून.
गाडी घेतली नवीन मेवण्याला.
अभिनंदन, अभिनंदन, गाडी घेतल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
दर म्हणा दर काय एवढं माझ्यासाठी.
सगळ्यांचं ऐकून आले मला मला काय कळलं नाही.
मला माहितीच नव्हतं. मला अगोदर वाटलं की रक्षाबंधनचा ते बॉक्स आणला म्हणून पेढा वाटायला लागले कुणास ठाऊक. आता कळलं की गाडी घेतली म्हणून.
गाडीत आहे बापू, गाडीत आहे.
माझा एक भाऊ गेला रुसून, ती कवा यायचा मसरा घेऊन. इकडे बघा दोघं, इकडे बघा. हुडकून हुडकून कंटाळले मी. राखी धरा ना. हा इकडे बघा.
अहो आमची रील घ्या की.
तुमची रील का बरं आम्ही घेऊ? तुम्ही काय आम्हाला पैसे दिले का रील घ्यायला? आता हा एक तोळ्या बाबाने
साडी बहिणीला आणून ठेवली तुम्हाला न सांगता.
लगा लगा नारळ लगा किती महाग आणलाय लगा तू लगा बाबाने म्हणतो नाही.
माझ्या पाया पड.
हा हा बहिणी या पाया पड वाकून.
आज कायदा काढलाय माझ्या नवऱ्यानं. हा.
बर.
बरोबर, आता बरोबर. माझा दादा पण माझ्या पाया पडतो.
हा हा
हा ठीक आहे का आपली साडी? ठीक आहे का?
हा
लगा ही तर साडी मी घेतली.
पैसे त्याला दिले तर मग माझ्यापाशी पाठवले होते की.
कधी दिली तर मला दाखवलं नाही तर
माझी मी तुम्हाला दिलं
बघा मागच्या हाताने काढून ठेवलं तर का बघा.
मोकळाच कारभार करायला लागली सगळी.
माझ्या माझ्या
मला सांगितलं होतं तुझ्या पसंतीने साडी आण, पैसे मी देतो म्हणून.
कशाचं काय पसंती आणि कशाची काय, अवघड झालंय लगा.
कपडे.
इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढू तिकडे बघ.
ओ इन्स्टॉल रील घ्या बरं माझ्या.
नाही नाही रील चाल रे.
छान दिसताय. हा हा
लगेच दिलं बघा हो का व्हिडिओ मध्ये.
काय ती पैसे माझ्याकडे दे, ती साडीच पैसे माझ्याकडे दे.
हो छान दिसताय की.
मी घेतली साडी ती माझ्या पदरात गेल्या तर. आता आयला हे काय
एक्स्ट्रा आलं मला.
बस
आता असलं
एक्स्ट्रा
होय घ्या घ्या आवरेल, तुमच्या पाया पडते मी.
बरोबर.
पडकी मग.
सासूबाई अहो दहा लाखाची गाडी घेतली, तुम्हाला जावायला एक तोळं सोनं घालाय पैसे नाही दिले.
सोनं म्हटलंय की जावाय आता.
काय कुठं म्हणलाय सोन्यानं?
काय ते काय आता अंगठ्या काढून ठेवली असते आता मध्ये होत्या की.
कुठं आहे ते हातात अंगठे आयला तर अवघड झालं या.
लक्ष्मी दिली की मला तुम्हाला सोनं कशाला पाहिजे मग?
काय राव दहा लाखाची गाडी घेता आणि एक तोळा नाही नाही.
तुम्हाला एवढी मोठी लक्ष्मी दिली की सोन्यानं म्हटलं असं त्या लक्ष्मीपासून
त्यांचं सोनं तुम्हाला दिलं. पंधरा लाखाची गाडी दिली की तुम्हाला.
कुठं आहे पंधरा लाखाची गाडी? काय आता अवघड आहे.
सोन्यासारखी पोरगी
तुझी तुझी किंमत पंधरा लाख केली का?
माझी किंमत सोन्यात मस्त येणार नाही एवढी किंमत आहे माझी.
पंधरा लाख म्हणते म्हणून म्हणलं.
जिवंत माणूस दिले असं सोनं काय निर्जीव आहे.
काय मोठा आता अवघड आहे.
पाऊस काही थांबत नाही.
पाऊस चालू आहे बघा इकडं. सगळं वातावरण सगळं थंड थंड झालंय. कसं झालंय वातावरण सांगा बघा.
काय म्हणली की का?
अशा जर या एका एका दारात तीन तीन जर गाड्या असल्या त्याच्या आईला किती मोठं नशीब म्हणा लागल. होय मामा, तीन तीन जर गाड्या भेटल्या माझ्या नशिबात तर.
एक गेली माघारी, एक गेली की माघारी.
आ कुणाची?
कुणाची आलती ती? कोल्हापूरची. कोल्हापूरची आलती.
हा ती गेली की. योगेश दादा काय चाललंय मग?
काय नाही बघ.
निवांत.
होय.
हम्म हम्म. आका काय म्हणते?
काय म्हणते?
काका काय म्हणतोय?
मी काय करणार राखी बांधली.
बांधल्या का?
हो काय ती मा ती बांधली. ओ फोटो काढा या गाडी.
काय फोटो काढाय? मला काय सालाचा गाडी ठेवलाय का फोटो काढायला? हा
त्याला कडे का?
मग तुमचं फोटो काढाय.
मी तुमची मालकी नाही असं लक्षात असू दे.
रील स्टार आहे साई.
हा हा, काढा फोटो.
हा काढला.
चालतच निघतोय फोटो त्यात मला माहिती.
हा थांब थांब. हा आता इकडं बघ. हा काढला. हजाराची नोट निघली पाहिजे आता बघा अण्णा.
हो, आजार ठेवले तर इथे आम्ही भिकारी आहे.
या बस आता इथं.
काय माझी झाली राखी बांधून नंबर.
तुमच्याकडून किती नोटा निघते ते मग आम्हाला बघू दे. तुमच्या किती नोटा निघते ते आम्हाला बघू द्या.
आ नाही नाही माझं राखीचा नंबर संपतो.
नोटा बघायच्या ते आम्हाला. आमचं जर नोटाने ताट भरलं तुमचं किती भरतंय बघा. आपल्या काढू घे ग दीदी, आपल्या नोटा
आज आज खरा बायकांचं असं नाही बघा, नोटावर नोटा नोटावर नोटा.
बसा इथं.
आ, माझ्या बायकोन तर पोरगीच ठेवली बघा वागवायला. पैसे पैसे पोरी पोरी दोघा केस भरले.
चार किशाची पॅन्ट म्हणून घालायला लागला.
दिले ती मला. किती भरलं ते बघा.
हा केस गच भरले तर ना चेष्टाच नाही, फक्त पैसे.
चार किशाची पॅन्ट घातली पुरीने म्हणून तर आज.
पै
चला
बरोबर.
किती साठलं दाव बर.
चला बसा तिथं.
काय काय भाषा माझ्या नोटाच नाही का तर.
ती नोटा किती निघते ते बघू बहिणी.
जा राखी बांधून घ्या तुम्ही. ही काढ की. ह्यात काढून ना मोबाईल.
लगा बिस्किट टाकू नका इकडे.
दीदी आपली साडी बी उचल हे.
मी तेच देतो की मी.
चल ही घे ही साडी आपली.
लगा एकच नारळ सतरा ठिकाणी फिरवताला कसं तुम्हाला लगा पावायचं आहे
नारळ पौर्णिमा आहे, फक्त नारळ हातात ठेवायचा आहे.
मित्रांनो. एकच नारळ आणलाय आणि ते सगळ्याच्या हातात असं पानं बिन तेवढी जायची.
बघा किती बचत आहे हा?
सकाळ धरण मी बघतोय
आमच्या राखेत किती आहे तुम्हाला काय माहिती?
पंधरा वीस जणांनी ह्या जाग्यावर राख्या बांधल्या पण एकच नारळ फिरतोय.
होय वहिनी, या राखीची किंमत किती आहे सांगा तुम्ही.
असू द्या.
अहो पैशाची नाही, मानाची किंमत सांगायची हो.
हा.
काय लगा अवघड कंडिशन झाली या.
हम्म आपल्या घरात ठेवायची.
ते आहे की त्यांच्या
असा सण पाहिलं होता बहिणीनं भावाला वाळणी टाकली बा, असा सण पाहिला होता.
काढून घ्या पुन्हा आता.
नाही नाही, तुम्ही दोघं मिळून काढा.
नाही तसंच पाहिजे होतं.
मग काय करू?
हे भावाचा तोटा आहे यार. थोडा थोडाच करा आता, लय झाला सकाळ धरणं. हा लय झाला तोंड गुळ मला जास्त झालंय सकाळ धरणं.
हा बघा इकडे.
हम्म. हसायचं का?
नका.
असा आहे सारखा.
हा, इकडे बघा आता.
इकडे बघा.
उभा कसा काढायचा? गाणं कुणाचं चालू आहे आज?
तुझा ववाळणी नाही,
गाणं बंद करा की म्हणा.
ओवाटी रेडी ठेवली.
ववाळणी दिल्या बघा आमच्या बहिणीला.
तयार ठेवली आधीच.
तयार आहे, रेडी आहे ववाळणी तयारी. कवटी मग काही सलगरीत तयार केली आधीच पंधरा दिवस प्रमोशनला गेल्यानंतर.
पाया पडा वाकून आता, वाकून पडा.
हा पडलो मी. नाही नाही नाही, माझ्या नसते पाय उलट करायचं आहे.